मजा काय होईल, मी होतो तळजाईला शूटला आणि क्लायंट टू व्हीलरवर आलं होतं आणि त्यांच्या संग अजून एक लेडीज होती. आता जर काही इथं मला कोणी बघितलं असेल टू व्हीलरवर एखाद्या दुसऱ्या लेडीजला घेऊन फिरताना, तर सांगताना लोक सांगतील की प्रशांत कुठल्या तरी मुलीसोबत फिरत होता. आता अशी गंमत होणार आहे. ठीक आहे, चला आता क्लिअर केलेलं आधीच बरं, नाही तर वादळ यायचं आमच्यावरती. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. महाराजांची पूजा वगैरे करून झालेली आहे आपली. आता आता नाश्ता वगैरे करून घेऊ आणि मग आपलं थोडंसं काम करूयात एडिटिंगचं. तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आत्ता एक अचानक फोन आला मित्राचा की एक मेटर्निटी शूट करायचं आहे, 15-20 फोटो काढायचे. तर चला आवरू आणि निघूयात आणि तुम्हाला दाखवतो कुठं चाललो आहे आपण शूटला आणि काय गंमत आहे आता तिथं. चला. आणि हे जे अचानक आलेलं शूट असतं याचा भरोसाही नसतो. ऐन मोमेंटला आता मी तिथं पोचल्यावर बहुतेक म्हणजे पोचल्यावर एखाद्या वेळेस कॅन्सल पण होऊ शकतं, असं अचानक आलेलं शूट असतं. तर बघू आता आपण तळजाईला पोचलोय, तर बघू पुढं काय आहे ते, काय होतं ते आता बघूया. तर तिथं गेल्यावरती कळलं नेमकं. मी तर ओळखत पण नाही क्लायंट कोण आहे, मित्राचं शूट आहे. बघू आता तिथं गेल्यावर. आता ज्याचं शूट आहे तो म्हटलं 5 मिनिटात पोच, मी तर 5 मिनिटात पोचलो. आता झाला 1 तास मला इथं थांबून. आताशी कुठं ते क्लायंट आले, तर बघूयात पुढं. चला नेहमीप्रमाणे आपलं. आणि लोकांना वाटतं फोटोग्राफर उशीर करतात यायला. अहो असे क्लायंट जर भेटले एक एक तास थांबवणारे तर कसं होणार? हां, पुढं तुम्ही पण विचार करा फोटोग्राफरला घरी बोलवताना, मला काही किंवा कुणाला दुसऱ्याला पण. आणि आपण पोचलो आता इथं. आता आपला M3वर शूट करतोय आपण. क्लायंट पण आले, दादा येतोय तो, त्यांचे मिस्टर. करूयात आपण शूट चालू मग, तोपर्यंत त्यांचे सोलो चालू करतो. तर शूट चालू झालं आता, बऱ्यापैकी उरकलं तसं. 10-12 फोटो घेतले. कपल चाललं आपलं, पोजिंग देतो आता मी त्यांना. बघू आता, आता आहे दोघं कम्फर्टेबल. फायनली आपलं इथलं पॅकअप झाले. 15 फोटो म्हणता म्हणता क्लायंट माहिती ना सोडतच नसतं, मग व्हिडिओ काढा आणि हे न ते न असं न तसं. तर चला आवरू इथनं निघूयात आपली ही गाडी घेऊन. चालू व्हायला काही त्रासच देते. तर आपली नवीन गाडी कधी येते बघूयात लवकरच. ही आपली अशी तळजाई आहे. आता ही मी तुम्हाला निवांत दाखवेल तळजाई. तर काय आहे, गडबड पण आहे. एका ठिकाणी आता जायचंय, तर नक्की तुम्हाला मी सांगेल कुठं गेलतो मी, थोड्या वेळाने सांगेल मी तुम्हाला, किंवा उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेल.
तर चला, निघूयात आपण इथनं. आता मजा काय होईल, मी होतो तळजाईला शूटला आणि क्लायंट टू व्हीलरवर आलो होतं आणि त्यांच्या संग अजून एक लेडीज होती. आता जर काही इथं मला कोणी बघितलं असेल टू व्हीलरवर एखाद्या दुसऱ्या लेडीजला घेऊन फिरताना, तर सांगताना लोक सांगतील की Prashant कुठल्या तरी मुलीसोबत फिरत होता. तर अशी गंमत होणार आहे. ठीक आहे, चला आता क्लिअर केलेलं आधीच बरं, काय तर वादळ यायचं आमच्यावरती. आपण घरी पोचलोय, जरा आवरू जीव आणि निघूयात मग एका ठिकाणी जायचं, तिथं जाऊन भेटून तर येऊ. चला तर, चला तर मग आता आपलं आवरलंय, आता आपण निघूयात, एका ठिकाणी जायचं आहे तिथं. तर चला, आता आपण पोचलो इथं. थर्ड फ्लोअरला जायचं आहे आपल्याला. थर्ड फ्लोअरला मीटिंग आहे आपली इथं. बघू आता काय होतं. महत्त्वाची एक मीटिंग आहे. महाराजांचं नाव घेऊन चला आता. जय शंकर. फ्लोअरला जाऊ आपण. बघू काय होतं. जय शंकर. आपण इथनं निघालो. तसं तर 100% आपला रिस्पॉन्स पॉझिटिव्हच आहे तिथं. आता बघूयात, संध्याकाळपर्यंत कळत. तर चला, कुठं जात नाही, पण आज योगायोगाने म्हटलं चला, जाता जाता मारुतीरायांचं मंदिर दिसलंय, तर म्हटलं गाडी लावावी आणि पाया पडून घ्यावं. चला तर घेऊ आपण पाया पडून मारुतीरायांच्या. तसाच आज योगायोगाने शनिवार पण होता आणि मारुतीरायानेच घडून आणलं असेल, घेतलं दर्शन. तर आता मी घरी पोचलो आणि हा मुलगा बघा सायकल खेळत होता. रुद्र शेठ आपले. रुद्राची सायकल पाहू शकता. त्याला बड्डेला गिफ्ट घेतलेली आहे त्याच्या काकानी.
माझ्या बड्डेच्या आधी.
बड्डेच्या आधी घेतलेली गिफ्ट त्याला. खुश आहे ना तो, बघा कसा असतोय. आता तो भाकरी खायला लागला, भाकरी भाकरी. आता मी घरी पोचलोय, आता फ्रेश होतो थोडा आणि मग भेटूयात परत. दिवाबत्ती करू देवाची फ्रेश होऊन. चला तर मग. तर आमच्या रुद्राला एक चांगली सवय आहे, संध्याकाळचं झाडून तोच घेतो घरामध्ये शक्यतो जास्ती. आणि त्याने आता माझी मजा केली, इथं पडद्याच्या मागे लपून राहिला आणि मला घाबरवतोय. असा आपला रुद्र. तर चला, आधी आपण थोडासा चहासोबत काहीतरी खाऊ. असं आईने थालपीठला टाईप केलं मिक्स आणि चहा आहे आणि त्याच्यानंतर दिवा वगैरे लावून घेऊ. तर आता आवरून झाले. आता रुद्रला खायचे होते मोमोज. तर रुद्र म्हटला चला आता मोमोजच खायचे आहेत मला. तर आता त्याला घेऊन चाललो आहे मोमोज खायला. भाकरी चपाती त्याला घशाच्या खाली उतरत नाही, पण मोमोज बघा आता कसे.
3 दिवस काय खाल्लं मग?
आता हां नाही, भाकरी खायला लागलाय. भाकरी खातोय खातोय, भाकरी खातोय. तर आता आपण निघालोय. आता बघू कुठं छान मोमोज भेटतात. त्याला माहिती असतं सर्व, आता तोच घेऊन जाईल आपल्याला. चला.
आता आवरून झाले. आता रुद्रला खायचे होते मोमोज, तर रुद्र म्हटला चला आता मोमोजच खायचे आहेत मला. तर आता त्याला घेऊन चाललो आहे मोमोज खायला. भाकरी चपाती त्याला घशाच्या खाली उतरत नाही, पण मोमोज बघा आता कसे.
3 दिवस काय खाल्लं मग?
आता हां नाही, भाकरी खायला लागलाय, भाकरी खातोय खातोय, भाकरी खातोय. तर आता आपण निघालोय, आता बघू कुठं छान मोमोज भेटतात. त्याला माहिती असतं सर्व, आता तोच घेऊन जाईल आपल्याला. चला तर आम्ही पोचलो भारती विद्यापीठच्या बॅक गेटला. रुद्र शेटने लगेच पहिला नंबर लावला जाऊन. काय मग मोमोज म्हटल्यावर रुद्र शेट खुश आहे. चेहरा बघा त्याचा, बघा कसा हसतोय, लगेच खुश. आता पोरांनी मोमोज खाल्ल्यावर आई तरी कुठं मागं सरकते. मग आईने पण सांगितले लगेच मला दही पाणीपुरी खायची. मग काय आलो आता दही पाणीपुरी खायला. बघा आईची खुशी, अरे केवढा मोठा हा केला. पोरगं बघा कसं बघते. मी आलो धवलच्या मेडिकलमध्ये आणि हे औषध घेतलं. आता धवल एवढा हुशार आहे की त्यांनी बघून बरोबर दिला असं, पण हे वनिताला काळजी, वनिता बरोबर नाव आहे का बघ, जसं काय धवल अजित कुमार देवच आहे, अशी हुशार वनिता. आणि आमचे धवल शेठ. तर आपण आता घरी आलेलो आहे, तर जेवून घेऊयात आणि आजच्या या व्लॉगला आपण इथेच समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.